नमस्कार मित्रांनो, प्रथमतःच आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचा एक्झिट पोल पाहणार आहोत. चार जून रोजी निकाल येईल, परंतु सध्या सट्टा बाजार असतील किंवा वेगवेगळे राजकीय विश्लेषक असतील यांच्याकडून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचा हा खूप मोठा एक्सक्लुझिव्ह असा एक्झिट पोल महायुतीला या ठिकाणी फटका बसतोय. सुरुवातीला पाहूया आपण मराठवाड्यातील एक्झिट पोल काय सांगतायत. उद्धव ठाकरेंची लाट आहे का की सध्या महायुतीची लाट आहे? मित्रांनो, सविस्तर अवघ्या दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुतीला किती आणि महाविकास आघाडीला किती? पहिली जागा येते ती म्हणजे नांदेड लोकसभा. अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस सोडली, परंतु नांदेड लोकसभेमध्ये प्रतापराव चिखलीकर भाजपा विरुद्ध वसंतराव चव्हाण काँग्रेस ही लढत खूप मोठ्या प्रमाणात गाजली गेली. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा बडा नेता भाजपमध्ये गेल्यानंतर इथे काँग्रेस संपली असे बोलले होते, परंतु शेवटच्या क्षणी वसंतराव चव्हाण यांनी आपल्या संपूर्ण काँग्रेस कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सध्या प्रतापराव चिखलीकर यांच्यावरती प्रचंड मोठी आघाडी घेतल्याचं सध्या या भागातून समजतंय. त्यामुळे नांदेडमध्ये पहिला विजय काँग्रेसचा होतोय तो म्हणजे वसंतराव चव्हाण यांच्या रूपाने. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली मतदारसंघ. हिंगोली लोकसभेमध्ये बाबुराव कोहळीकर शिंदेगट विरुद्ध नागेश आष्टीकर ठाकरे गट, म्हणजे या भागातून उद्धव ठाकरे यांनी हा गड अतिशय मोठ्या प्रमाणात चुरशीचा केला होता आणि लढत खूप मोठी झाली होती. यामध्ये नागेश आष्टीकर खूप मोठ्या लीडने या भागातून निवडून येऊ शकतात असा सध्या राजकीय जाणकार अंदाज व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे बाबुराव कोहळीकर ऐनवेळी उमेदवारी घोषित केल्यामुळे यांचा या ठिकाणी जाहीर असा पराभव होऊ शकतोय. त्यानंतर पुढचा असा मतदारसंघ आहे तो म्हणजे सध्या महाराष्ट्रात गाजलेला लातूर लोकसभा मतदारसंघ. लातूर हा भाजपचा बालेकिल्ला म्हटला जातो, परंतु सध्या देशमुख कुटुंबियाने या भागात खूप मोठा प्रचार केल्यामुळे सध्या शिवाजीराव काळगे काँग्रेस, सुधाकर शृंगारे भाजप यांच्यामध्ये ही तगडी लढत झाली. सुधाकरराव शृंगारे यांनी सुरुवातीला खूप मोठी लीड घेतली होती, परंतु विलासराव देशमुख यांचे संपूर्ण कुटुंब भाग घेतल्यामुळे शिवाजीराव काळगे यांचा निसटता विजय इथे होतोय. त्यानंतर पुढचं म्हणजे महत्त्वाचा मतदारसंघ आहे जालना लोकसभा. ज्या भागातून जरांगे फॅक्टर खूप महत्त्वाचा येतो त्या भागातून रावसाहेब दानवे भाजप विरुद्ध कल्याण काळे काँग्रेस अशी लढत खूप मोठ्या प्रमाणात गाजली. या भागामध्ये मराठा मते कोणाकडे गेली यावरच हा विजय समजू शकतो, परंतु सध्या दोघांची ही लढत पन्नास पन्नास टक्के आहे असे समजते. मात्र रावसाहेब दानवे शेवटच्या क्षणी ही लढत जिंकू शकतात असाही अंदाज आहे. त्यानंतर पुढची लढत आहे ती परभणी लोकसभा. ही जातीवादी समीकरणावरून लढली गेलेली ही परभणी लोकसभा निवडणूक. महादेव जानकर रासप, धनगर समाज ओबीसी आणि संजय जाधव उद्धव ठाकरे मराठा समाज या दोघांमध्ये ही लढत कडवी झुंज म्हणून पाहायला मिळाली. यामध्ये एक गट्टा मतं मराठा समाज जर पडली तर संजय जाधव या ठिकाणी खूप मोठा विजय प्राप्त करतील आणि महादेव जानकर यांना आपला इथे पराभव मान्य करावा लागेल. त्यामुळे ही सीट ठाकरे गट सहज जिंकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर बीड लोकसभा, भाजपने अतिशय प्रतिष्ठा केलेला हा मतदारसंघ. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे शरद पवार. शरद पवारांनी या मतदारसंघामध्ये आपली जबरदस्त ताकद ओतली आहे आणि आपल्या प्रचारसभा असतील किंवा सगळं एकंदरीत शरद पवारांनी संपूर्णपणे या मतदारसंघात आपली हवा करून ठेवली होती. परंतु हा मतदारसंघ शेवटच्या क्षणी ओबीसी विरुद्ध मराठा असा गाजला गेला. त्यामुळे बजरंग सोनवणे यांना या भागातून मोठी लीड मिळण्याची शक्यता आहे आणि बजरंग सोनवणे पंकजा मुंडेंना पराभूत करून या भागातून जायंट किलर ठरतील असाही अशी शक्यता सध्या व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शरद पवारांनी इथे बाजी मारलेली दिसते असंही समजतंय. त्यानंतर पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे संभाजीनगर लोकसभा. शिवसेना उद्धव ठाकरेंचे चंद्रकांत खैरे ठाकरे विरुद्ध संदीपान भुमरे शिंदेगट, त्यानंतर इम्तियाज जलील एम I am. परंतु मुख्य लढत होते तीमध्ये चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे. यामध्ये चंद्रकांत खैरे संदीपान भुमरेंना मोठ्या लीडने या ठिकाणी पाडू शकतात असाही अंदाज आहे. कारण की मुस्लिमांची मते आणि इथे एकंदरीत संपूर्ण हिंदुत्वाची मते उद्धव ठाकरेंच्या बाजूने वळल्यामुळे इथे ठाकरेंचा विजय सहज मानला जात आहे. त्यामुळे संदीपान भुमरेंना इथे पराभव सहन करावा लागतोय. पुढची महत्त्वाची लोकसभा आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. भाजप भाजपच्याच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अर्चना पाटील विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरेंचे ओमराजे निंबाळकर ठाकरे यांच्या विरोधात ही लढत झाली. परंतु ओमराजे निंबाळकर यांच्या यांची सुरुवातीलाच खूप मोठी आघाडी या मतदारसंघात पाहायला मिळाली होती. ओमराजे निंबाळकर यांचा असणारा दांडगा जनसंपर्क, केलेली कामे आणि उद्धव ठाकरेंची असणारी सहानुभूती यावरती हा विजय सहज मिळवतील असे आपल्याला वाटते. परंतु अजित पवार गटाने ऐनवेळी अर्चना पाटील यांना भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिलेला प्रवेश यामुळे सध्या इथे त्यांचा दारुण असा पराभव मानला जातोय. सहाही विधानसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांना खूप मोठं मताधिक्य मिळेल असाही अंदाज सध्या धाराशिवमध्ये व्यक्त केला जातोय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा, कोण कुठे जिंकेल? धन्यवाद.